छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. एका चौदा वर्षीय मुलीची छेड काढण्याचा निषेध करण्यासाठी तिच्या आई वडिलांना आवाज उठवला, पण न्यायाच्या मागणीऐवजी त्यांना लाकडी दांडाने बेदम मारहाण करण्यात आली. गुन्हेगारांचं हे बेफिकीर आणि बिनधास्त वागणं कायद्याला दिलं जाणारं खुलेआम आव्हान नाही का? नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येत आहे. जोगेश्वरी येथे एका चौदा वर्षीय मुलीची छेड काढण्यात आली आणि हा प्रकार समजल्यानंतर तिच्या आई वडिलांनी जाब विचारण्यासाठी पुढाकार घेतला, मात्र त्यांना उलट बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जोगेश्वरी येथे राहणारी चौदा वर्षीय मुलगी आपल्या कुटुंबासोबत भाड्याच्या घरात राहते. तिचे आई वडील खासगी नोकरी करतात. मंगळवारी शाळेतून घरी परतताना आरोपी निलेश दुबिले, ऋषिकेश दुबिले आणि प्रतीक राजपूत यांनी तिचा पाठलाग केला. तिच्यावर अश्लील हातवारे करत तिला त्रास दिला. घरी परतल्यानंतर तिने हा प्रकार आई वडिलांना सांगितला. आई घराबाहेर आल्यावर आरोपी पळून गेले. बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास मुलगी घराबाहेर ओटा झाडत असताना तेच आरोपी पुन्हा आले आणि अपमानास्पद भाषेत तिच्याशी बोलू लागले. यावर तिच्या आई वडिलांनी त्यांचा जाब विचारला, मात्र आरोपींनी याच कुटुंबावर हल्ला केला. त्यांनी लाकडी दांडाने मारहाण करत मुलीच्या आईला छातीवर लात मारली आणि डोक्यात दगड मारून जखमी केले. मुलीच्या वडिलांना आरोपींनी बेदम मारहाण केली. ते वाचवण्यासाठी प्रवीण काजळे, कृष्णा काजळे आणि सतीश काजळे पुढे आले, पण त्यांनाही शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. हल्लेखोरांच्या टोळक्यात आणखी काही जण असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ही घटना घडत असताना मोठी गर्दी जमली होती. या प्रकरणी एकोणचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फर्यादीवरून waluj M I D C police ठाण्यात आरोपी निलेश दुबिले, ऋषिकेश दुबिले, प्रतीक राजपूत आणि रोहित बहुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही घटना केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण समाजासाठी धोक्याची घंटा आहे. एका अल्पवयीन मुलीची छेड काढली जाते आणि जेव्हा तिचे कुटुंब न्यायासाठी पुढे येते तेव्हा त्यांनाच निर्दयीपणे मारले जाते. नागरिकांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. पोलिसांनी या प्रकरणात तत्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली आहे. मात्र या प्रकरणात आणखी कोणी सहभागी होते का याचा तपास सुरू आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याची गरज अधोरेखित झाली आहे. प्रशासनाने भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या प्रकरणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. सरकार आणि पोलीस प्रशासन काय निर्णय घेते आणि आरोपींना कितपत कठोर शिक्षा होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई होण्याची गरज आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.